रात नहीं ख्वाब बदलते हैं, मंजिलें नहीं कारवां बदलता है. हौसला रखो हमेशा जीतने का, क्योंकि किस्मत बदले ना बदले लेकिन वक्त ज़रूर बदलता है. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. Please माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तुमचा सपोर्ट एवढ्यात खूप कमी झाला असं मला वाटतं, पण प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे. लवकरच 2000 सबस्क्रायबर माझे पूर्ण होऊ शकतात, तर प्लीज 60 सबस्क्रायबर उरले आहेत, तर तुम्ही प्लीज सपोर्ट करा. Let's start. Okay, तर मित्रांनो, मी जे तुम्हाला बोलून दाखवलं की रात नहीं ख्वाब बदलते हैं, मंजिलें नहीं कारवां बदलता है, हौसला रखो हमेशा जीतने का, क्योंकि किस्मत बदले ना बदले लेकिन वक्त ज़रूर बदलता है. पंकजा गोपीनाथराव मुंडे 2014 ते 2019 मिनिस्टर, महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या खात्याच्या मिनिस्टर होत्या. त्यांनी महाराष्ट्रात त्या खात्यामध्ये असताना चांगले कामंसुद्धा केले, परंतु पंकजाताईंच्या काही चुकी आणि काही पक्षश्रेष्ठीमध्ये झालेले अंतर्भेद याचा झटका त्यांना भेटला आणि 2019मध्ये पंकजाताई मुंडे यांचा पराभव झाला. 2019मध्ये पंकजाताई मुंडे यांचा पराभव झाल्यानंतर पंकजाताई मुंडे या वनवास म्हणजे राजकीय वनवास ज्याला म्हणतात त्या राजकीय वनवासामध्ये होत्या. भरपूर वेळेस vidhanparishad च्या निवडणूक लागायच्या, भरपूर वेळेस राज्यसभेच्या महाराष्ट्रामध्ये निवडणूक लागायच्या, बट पंकजाताई मुंडेंचं नाव तर चर्चेत राहायचं, पण ते नाव अंतिम म्हणजे फायनल लिस्टमध्ये यायचं नाही. त्याच्या जागी वेगवेगळ्या लोकांना संधी भेटली, जसे की भागवत कराड असेल, गोपीचंद भागवत कराड असेल, गोपीचंद पडळकर असेल किंवा अन्य vidhanparishad गेलेले नेते, त्यानंतर राज्यसभेवर गेलेले नेते, पण पंकजाताई मुंडे यांचं नाव काही लागत नव्हतं. त्यामुळे पंकजा मुंडेंचा जो वंजारी समाज आहे तो खूप नाराज होत चालला होता. म्हणजे आपल्या नेत्याची हिनवणी होत आहे, आपल्या नेत्याकडे लक्ष नाही देत आहे, आपल्या नेत्याला योग्य तो सन्मान नाही मिळत आहे, तर यामुळे तो समाजसुद्धा दुखावलेला. त्याचसोबत जो पूर्ण महाराष्ट्रामध्ये gopinath munde साहेबांना मानणारा समाज आहे भरपूर सारा माधव या कास्ट कॉम्बिनेशनमध्ये, तर तो समाजसुद्धा रागवत होता की बहुजन समाजांकडे BJP ही दुर्लक्ष करीत आहेत. तर मित्रांनो, 2024ची निवडणूक त्यांना संधी मिळाली. 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय झालं हे सगळं तुम्हाला माहीत आहे. बजरंग बाप्पा सोनवणे यांच्याविरुद्ध पंकजाताई मुंडे यांचा अतिशय चमकदार सामना बीडच्या राजकारणामध्ये झाला आणि बीडच्या राजकारणातली एवढी चुरस आजपर्यंत कधीच नव्हती, तेवढी चुरस यावेळेस झाली. May the best man win. आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांचा ताईच्यावरती निसटता विजय झाला, म्हणजे 6000 मतांनी विजय झाला. ती क्लिप वगैरे आपण बघितली आहे की कशा प्रकारे काय झाला आणि कोणी दगापात केला. पण मित्रांनो, पंकजाताई मुंडे ह्या हरल्या जरी असतील तरी मराठवाड्यामध्ये BJPजवळ जे चेहरे नाही, याच्यात जो मी व्हिडिओ बनवला होता की का पंकजाताई मुंडेंना राज्यसभा किंवा राज्यसभेवर पाठवेल किंवा पुनर्वसन त्यांचं करावं लागेल, कारण की जे पंकजाताई मुंडे मराठवाड्यातल्या एक मोठ्या चेहऱ्या होऊ शकतात, एक बहुजन समाजाच्या नेत्या होऊ शकतात. रावसाहेब दानवे त्यासोबत एक मराठा नेते आहेत, त्यासोबत जर बहुजन समाजाचे मोठं नेतृत्व जर BJPला उभं करायचं असेल, याच्या आधी मी समांतर नेतृत्वाची गरज केली, तर त्यासाठी पंकजा गोपीनाथराव मुंडे ह्या एक योग्य उमेदवार होऊ शकतात. आता मित्रांनो, मी एवढे तुम्हाला जे डिस्क्रिप्शन सांगितलं त्याचं इन शॉर्ट हे काय आहे की बाबा त्याचं म्हणजे आपण ज्याला म्हणतो की लॉजिकल इन्फ्लुअन्स काय आहे, तर लॉजिकल इन्फ्लुअन्स हा आहे की सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या vidhanparishad च्या निवडणुका होऊ लागल्या आहेत, त्या vidhanparishad च्या निवडणुकीमध्ये भरपूर सारे नावं BJPकडून भरपूर सारे उमेदवारांची, इच्छुक उमेदवारांची नावं लिस्ट सध्या घुमत आहे. तर त्यापैकी भरपूर नावं जे इच्छुक उमेदवारामध्ये येत आहे किंवा BJP ज्याच्यावरती विचार करत आहे त्या नावांमध्ये नाव जसं chitra wagh यांचं नाव आहे, त्यानंतर त्या महाराष्ट्र राज्य BJP महिला संघाच्या त्या अध्यक्ष आहेत. त्यानंतर BJPकडनं पंकजाताई gopinath munde यांचा विचार केला जात आहे, त्यानंतर mahadev jankar यांचा विचार केला जात आहे. म्हणजे जे कास्ट कॉम्बिनेशन BJPला विधानसभेमध्ये हेल्पफुल ठरेल त्या लोकांचा याच्यामध्ये विचार केला जात आहे. तर मित्रांनो, मी याच्या आधी तुम्हाला म्हणलं होतं की BJP पंकजाताईचे पुनर्वसन तुम्हाला करावंच लागेल आणि पंकजाताई राज्यसभेवर जाणार आणि 2027मध्ये मंत्री होणार. पण मित्रांनो, इथे थोडं करेक्शन होऊ शकतं, ती प्रॉबेबिलिटी अजून पण बनलेली आहे, कारण की <clears throat> ते म्हणतात ना, until it's not done until it's done. तर ज्या प्रकारे vidhanparishad वर जोपर्यंत पंकजाताई मुंडे जात नाही तोपर्यंत आपण त्या विधानसभेवरच जातील असं आपण गृहीत धरू शकत नाही. कदाचित पार्टी त्यांचा विधानसभेकडे पूर्ण फोकस देईल आणि त्यानंतर त्यांना राज्यसभेवर पाठवेल, असंही होऊ शकतं. म्हणजे जे मी याच्या आधी सांगितलं ते तर अजूनही व्हॅलिड आहे जोपर्यंत पंकजाताई या vidhanparishad वर जात नाही. पण मला थोडा BJPच्या जी प्लॅनिंग सिस्टीम आहे किंवा ज्यांची जे वरच्या हायरार्कीवर बसलेले लोक आहेत त्यांच्याकडनं मला एक थोडंसं वरिष्ठ एक असं चेंज झालेला दिसतो की ते एवढ्या शांततेच्या याच्या त्याला म्हणतो की आपण शांततेच्या वापर करण्याच्या मार्गावरती नाही आहेत. म्हणजे त्यांना शांतता नको, त्यांना येणाऱ्या विधानसभेसाठी जो OBC मतदार BJPपासून काही थोड्या प्रमाणावरती दूर गेला आणि ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये आता मराठा समाजाचा आरक्षणावरून राजकारण चालू आहे, तर 100% मला मराठा समाज, मुसलमान समाज हा पोलराईज झालेला आहे. त्याचा फटका लोकसभेमध्ये BJPला बसला आणि तो फटका किती मोठा असू शकतो तो BJPने बघितला. BJPच्या तब्बल 10 जवळपास 14 सीट्स कमी झाल्या. तर मित्रांनो, 14 सीट्स असतात तर 42, 240 आणि 41 आणि 15, 14 हे 255पर्यंत BJP गेली असते आणि BJP एक स्ट्रॉंग पोझिशनमध्ये असती, जे की आज नाही आहे. तर हे येणाऱ्या विधानसभेमध्ये परत काँग्रेस, राष्ट्रवादी आणि uddhav thakre यांची शिवसेनेला बळ मिळू नये किंवा यांची जी महाविकास आघाडी आहे ती सत्तेवरती येऊ नये आणि जे काही प्लॅनिंग BJPने आत्तापर्यंत केलं म्हणजे शिवसेना फोडली, uddhav thakre, राष्ट्रवादी फोडली तर sharad pawar आंना कमजोर करण्यासाठी. पण जर महाराष्ट्र विधानसभेमध्ये हे तिघांचं जर सत्ता आली म्हणजेच काँग्रेस, राष्ट्रवादी आणि uddhav thakre, तर मित्रांनो यांना पुनर्जीवन भेटेल आणि परत हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे पक्षांचा प्रभाव एक वाढेल आणि eknath shinde आणि अजितदादा पवार यांचा प्रभाव दिवसेंदिवस कमी होईल. कारण की म्हणतात ना, जिथे सत्ता असते तिथे पॉवर असते. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य हे की ह्या सगळ्या गोष्टींना टॅकल करण्यासाठी म्हणजे जी मोठ्या प्रमाणात मराठा वोट बँक मुसलमानांसोबत मिळून जे मतदान करण्याचं त्यांनी जो पवित्रा घेतला आहे, तर मित्रांनो, त्याला काट करण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती ओबीसी समाज जोपर्यंत बीजेपीच्या बाजूने वळत नाही तोपर्यंत it will be very difficult for the BJP to win the upcoming Vidhan Sabha election. तर विधानसभेमध्ये चांगला परफॉर्म करायचं असेल, जिंकणं तर मी अजूनही दूरचं म्हणतो मित्रांनो, कारण की ओबीसी ही एक जात नाही आहे, त्यामुळं ओबीसी समाज हा एकत्र येऊ शकत नाही, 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 नाही. जसं मराठा एक जात आहे, त्या जातीचे ज्या काही <clears throat> grievances असेल, आरक्षणाची मागणी असेल, त्यांना हवा देऊन त्यांच्याखाली त्याच्यावरती पेट्रोल टाकून, म्हणजेच त्याच्यावरती हवा देऊन किंवा त्याच्यावरती त्याला म्हणतो ना आपण की नमक डाला जखम पे, जखमीवरती नमक टाकून मोठ्या प्रमाणावरती मराठा समाजाला एक केला आहे आणि जात असल्यामुळे मराठा समाज एक झाला. पण ओबीसी ही कुठली जात नसून हा एक समाज आहे, तिथे 400 जाती आहेत, त्या जाती एकत्र येणं पॉसिबल नाही, कारण की वेगवेगळ्या जाती वेगवेगळ्या जातींकडे त्या नजरेने बघतात किंवा कॉम्पिटिशन बघत नाही, हे आपल्याला माहिती नसतं. तर मित्रांनो, बीजेपीचं पंकजाताई मुंडे ह्या कदाचित असं होऊ शकतं की जो महाराष्ट्र विधानसभेमध्ये जो याला म्हणतो आपण की मंत्रिमंडळ विस्तार हा लांबलेला आहे, त्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये पंकजाताई मुंडे यांना विधान परिषदेवरती घेऊन एक चांगली मिनिस्ट्री त्यांना देण्यात येईल, जेणेकरून जनतेमध्ये ओबीसीमध्ये वंजारी समाज, माळी, धनगर या सगळ्या समाजांमध्ये एक पॉझिटिव्ह मेसेज जाईल की बीजेपी ही ओबीसीसोबत उभी आहे. मित्रांनो, there is, ते म्हणतात ना की there is a equal and opposite reaction, to every action there is equal and opposite reaction, न्यूटनचा जो थर्ड लॉ आहे. तर मित्रांनो, ज्या प्रकारे मराठा समाजाचं पोलरायझेशन होतं त्याच प्रकारे ओबीसी समाज हा सुद्धा पोलराईज व्हायला लागलेला आहे, जो की महाराष्ट्रामध्ये 54% आहे असं समजलं जातं, बाकी मग मुस्लिम आणि सगळं बाकीचे आले. तर मित्रांनो, मी हे सांगतोय की ओबीसी समाज हा पोलराईज होणं सुरू होईल ज्या प्रकारे जर ओबीसी नेते हे समोर आले, जसं एकनाथ खडसे आता बीजेपीमध्ये येऊ लागलेत, पंकजाताई मुंडे यांचा आता जर मंत्री त्यांना केलं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक त्यांचा प्रभाव पडेल. धनंजय मुंडे ऑलरेडी बीजेपी राष्ट्रवादी हे एकत्र आहेत, त्यामुळं त्याचा एक प्रभाव पडेल. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये जर महाविकास आघाडीला टफ फाईट द्यायची असेल तर मित्रांनो, यांना ओबीसी नेते समोर करावंच लागेल. त्याचं एक बेस्ट ऑप्शन पंकजाताई मुंडे. तर पंकजाताई मुंडेंना आजच मंत्रिपदाच्या आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ माझा कसा वाटला प्लीज लाईक कमेंट करून सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.